तर मंडळी, गुड मॉर्निंग. तर आज आहे लग्नाचा दिवस आणि आम्ही रात्रीच घरी आलो. खूप थकलेलो आणि त्याच्यामुळे काय पुढचं शूट केलंच नाही मी. आणि आलो तसंच झोपलो रात्री, ब्लॉग एडिट केला ना. आणि आता सकाळ झाली आणि आता आपण जाऊया आत्यांची तेच अटालीला. पप्पा गेलेत पुढे, कारण का काकण वगैरे बांधायचं आहे ना पप्पाचा ना, तर पप्पा गेलेत पुढे. मला कॉलेजला थोडं काम आहे, आपण कॉलेजला जाऊ, मग कॉलेजवरनं डायरेक्ट तिकडनं तिकडे जाऊ. मी सांगितलं आहे थोडाफार शूट करायला, बघू व्हिडिओज भेटतात की आपल्याला पुढच्या. चला तर मी रेडी झालो आणि मी आता चाललो आहे कॉलेजला आणि कॉलेजवरून जाईन मग डायरेक्ट आत्याची इथे. आणि हा शर्ट मी वेअर केलेला आहे. चला चला बाय, उशीर होतोय. माझा होता कॉलेजला काम आणि कॉलेजचं काम झाला आणि आता मी आलो आहे उल्हास स्टेशनला आणि आता इकडनं जाऊ अटाळीला. भेटतो तुम्हाला डायरेक्ट आता अटाळीला गेल्यावरती. गाईज, आताच आल्या मांडवामध्ये आणि आता काकण बांधायला घेतलेला आहे.
मामा तुझ्या बाकीच्या कार्याला. अरे पांडुरंग मामा, पांडुरंग मामा तुझ्या बाकीच्या कार्याला. पांडुरंग मामा, पांडुरंग मामा तुझ्या बाकीच्या कार्याला. ये ये मामा, ये मामा तुझ्या बाकीच्या कार्याला. ये मामा, ये मामा तुझ्या बाकीच्या कार्याला. या मामा आयल्या, मामा आयल्या त्यांच्या दुधाने पाय धावा. मामा आयल्या, मामा आयल्या त्यांच्या दुधाने पाय धावा. अरे ये मामा, ये मामा तुझ्या बाकीच्या कार्याला. ये मामा, ये मामा तुझ्या बाकीच्या कार्याला. या मामा बसले पाटावरी ना भाचीला घेऊन मांडीवरी. या मामा बसले पाटावरी ना भाचीला घेऊन मांडीवरी. सख्या भाचीच्या लग्नाला, सख्या भाचीच्या लग्नाला, सख्या भाचीच्या लग्नाला ना मामा बसला या काकण बांधाला. भाचीच्या लग्नाला मामा बसलाय काकड बांधाला. मामा गेला तो भाटेराला, त्याने चंदन तो तोडला. मामा गेला तो भाटेराला, त्याने चंदन तो तोडला. चंदनाचा तो पाट घडवून त्याने मांडवा दारी हणला. मामा बसले पाटावरी ना भाचीला घेऊन मांडीवरी.
माझी ताईची लग्नाला तुम्ही सगळ्यांनी येवायचा, तुम्ही सगळ्यांनी येवायचा अन हळदीन नाचवचा. हळदीन पिवली झाली ही नवरी, आई बापाची लेक लाडकी. हळदीन पिवली झाली ही नवरी, आई बापाची लेक लाडकी. मामा मामीला घेऊन शी लागला मांडवण नाचवला. माझी ताईचे लग्नाला तुम्ही सगळ्यांनी येवाचा. चांदासारखा यो ताईचा मुखडा, पसंत केलाय रायगडचा नवरा. चांदासारखा यो ताईचा मुखडा, पसंत केलाय रायगडचा नवरा.
यो माहेर चोरून शी चालले सासरी नांदायला, माझे ताईचे लग्नाला तुम्ही सगळ्यांनी येवाचा. मोगऱ्याचा गजरा मालून शियायली, रंगोली साडी नेसून शियायली. मोगऱ्याचा गजरा मालून शियायली, रंगोली साडी नेसून शियायली.
आता नवरीची आंघोळ होईल, म्हणजे नांदवायला घेतील नवरीला. आणि आता आम्ही आलोय वरती आणि गोड भरवायला बसलेलो तेव्हा हळद लावलेली.
करवल्या गोपाण्याला, गोपाण्याला. घेऊन न्हाणी निघाल्या करवल्या गोपाण्याला, घेऊन न्हाणी निघाल्या करवल्या गोपाण्याला. मानाचा मान देईन म्हणजे एकविराईला, मानाचा मान देईन म्हणजे एकविराईला. घेऊन न्हाणी निघाल्या करवल्या गोपाण्याला, घेऊन न्हाणी निघाल्या करवल्या गोपाण्याला.
आंब्याचा टाला मधोमधी ऐसा मांडवन टांगेला, नारलाच जोर बांधील कैस केलीचे खांबाला. ए आंब्याचा टाला मधोमधी ऐसा मांडवन टांगेला, नारलाच जोर बांधील कैस केलीचे खांबाला. घाऱ्या पुऱ्या फेण्या बताशाचा गो तोरण लाविला, घाऱ्या पुऱ्या फेण्या बताशाचा गो तोरण लाविला. घेऊन न्हाणी निघाल्या करवल्या गोपाण्याला, ये घेऊन न्हाणी निघाल्या करवल्या गोपाण्याला. लाखाची पोर माझी लाखाची, कैसा बोलू र मी तिला धन है परक्याची. हे लाखाची पोर माझी लाखाची, कैसा बोलू र मी तिला धन है परक्याची. असं पोरीचे कालजीन पाणी येतय बापाशे डोल्याला, असं पोरीचे कालजीन पाणी येतय बापाशे डोल्याला. घेऊन न्हाणी निघाल्या करवल्या गोपाण्याला, ये घेऊन न्हाणी निघाल्या करवल्या गोपाण्याला.
गाईज, आत्याने दिलाय कोन, आता आम्ही कोन खातो.
अवतान दिलं गावाला सारे नात्याला गोत्याला, हौसेन सार जमल्यान गो शोभा आली या मांडवाला. ओ अवतान दिलं गावाला सारे नात्याला गोत्याला, हौसेन सार जमल्यान गो शोभा आली या मांडवाला. पाटाव बसवा हल्दीन माखवा नवरी बाईला, अहो पाटाव बसवा हल्दीन माखवा नवरी बाईला. घेऊन न्हाणी निघाल्या करवल्या गोपाण्याला.
घेऊन न्हाणी निघाल्या करवल्या गोपाण्याला.
ओ आई गो आई, नको लग्नाची घाय. आई गो आई, नको लग्नाची घाय. हुंडेवाला नवरा कराची नाय, तसे घरा मी नांदाची नाय. ओ आई गो आई, नको लग्नाची घाय. आई गो आई, नको लग्नाची घाय. हुंडेवाला नवरा कराची नाय, तसे घरा मी नांदाची नाय. कामाचा गारा मोठे घरा, पैशान मन गो मिळतय थोरा. भारीच भपका नुसता तोरा, कीर्तीचा हुंडा देवाचा नाय, तसे घरा मी नांदायची नाय. पैसेवाल्यांचे चाले नाही बरे, खुशीचे सौद्यान पोट नाही भरे. करताना जात सासू सासरे, कर्जामंदी आहे डुबाच नाय, तसे घरा मी नांदाची नाय.
गाईज, आत्ताच नवरीची आंघोळ झाली आहे आणि आता आम्ही जेवण करून घेतो. डायरेक्ट तुम्हाला जेवल्यानंतरच भेटतो, कारण का माझ्या फोनची चार्जिंगसुद्धा उतरली. मी आता फोन चार्ज करतो ना, मग जेवल्यावरती भेटतो तुम्हाला.
गाईज, आता जेवण करून घेता ना, मगच भेटता तुम्हाला नंतर.